बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. आकडसे येथील आदिवासी अल्पवयीन मुलीचा दिवसाढवळ्या अपहरण केल्याप्रकरणी व एक वर्षापूर्वी विरदेल येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून गोणपाटात मृतदेह आढळला, त्याची चौकशी तात्काळ व्हायला हवी म्हणून शिंदखेडा पोलीस स्टेशनवर वाल्मिकी सेना या संघटनेमार्फत शहाणाभाऊ सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य सुनीता सोनवणे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी महाविकास आघाडीचे संदीप बेडसे, कामराज निकम, हेमंत साळुंके, माजी आमदार रामकृष्ण पाटील यांच्यासह असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. मोर्चा सुरळीत पार पाडण्याकामी विभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या नेतृत्वात API Gaikwad साहेब, PSI Patil, Dahiphale, Aher या अधिकाऱ्यांसह सुमारे 70 पोलीस शिपाई तसेच गृहरक्षक दल, महिला पुरुष शिपाई यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
त्यावर अन्याय करणारे या सरकारच्या निषेधार्थ रस्त्यावरच्या सगळ्या जनतेला मी विनंती करतो, मित्रांनो, समाज कुठलाही असला तरी ज्या ज्या वेळेस अन्याय होतो त्या त्या वेळेस असे उठाव, असे आंदोलन हे होत असतात. तरी आपण जनतेने या आंदोलनांना, या मोर्चांना पाठिंबा दिला पाहिजे. विरदेलच्या पीडित मुलीसाठी आणि अक्कलकोटच्या पीडित मुलीसाठी आजचा हा जन आक्रोश मोर्चा आहे. मी जनतेला विनंती करतो की सगळ्यांनी सामील व्हा. आदिवासी पीडित मुलीवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, आदिवासी पीडित मुलीवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, आरोपींवर गुन्हे दाखल, आरोपींवर गुन्हे दाखल, आरोपींवर गुन्हे दाखल.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आदिवासी पीडितेला न्याय, आदिवासी पीडितेला न्याय.
या पोलीस प्रशासनाचा, या पोलीस प्रशासनाचा. आकर्षण येथील अल्पवयीन मुलीला न्याय, आकर्षण येथील पीडित परिवाराला न्याय, विरदेल येथील अल्पवयीन मुलीला न्याय, विरदेल येथील अल्पवयीन मुलीच्या पीडितांना न्याय.
शब्दगंगा धुळे.
अरे या पोलीस प्रशासनाचा, या पोलीस प्रशासनाचा, अल्पवयीन मुलींना न्याय, अल्पवयीन मुलींना न्याय. कोण म्हणे न्याय देणार नाही? कोण म्हणे न्याय देणार नाही? आरोपींना अटक, आरोपींना अटक. या पोलीस प्रशासनाचा, या पोलीस प्रशासनाचा, या मंत्र्यांचा.
अरे महायुती सरकारचं करायचं का?
चला हळूहळू हळूहळू हळूहळू.
सरकारचं करायचं का?
खाली डोकं वरती पाय.
आदिवासींना न्याय आदिवासींना न्याय आदिवासींना न्याय.
मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे, मिळायलाच. या गृहमंत्र्यांच्या बैलाला रे, या गृहमंत्र्यांच्या बैलाला रे, या टरबुजाच्या बैलाला. पीडित परिवाराला न्याय, पीडित परिवाराला न्याय. अरे बघतात काय? अरे बघतात काय? अरे बघतात काय? अल्पवयीन मुलींना न्याय, अल्पवयीन मुलींना न्याय. माईकवर बोलणार एक असणार.
आपण सर्वजण या ठिकाणी आकडसे येथे जी घटना घडली, एका अल्पवयीन मुलीला, आवाज थोडा, अल्पवयीन मुलीला एका 15-16 वर्षाच्या मुलीला शिंदखेडा येथून मोटरसायकलने दोन व्यक्तींनी मोटरसायकलवर बसून तिला फरार केलं आणि या घटनेला आता 20-25 दिवस झाले. त्याच्यातला एक आरोपी परत या परिवाराशी, पीडित परिवाराशी संपर्क करतो आणि सांगतो की तुमची मुलगी आमच्या ताब्यात आहे. मग दोघं काका, पीडिताचे दोघं काका हे मुलीच्या शोधासाठी चांदसे या गावाला जातात आणि शिरपूर तालुक्यामध्ये त्या गावाला गेल्यानंतर एका चौकात त्या दोघांना बसवतात आणि त्या गावातील 50-60 तरुण या दोघांना एवढे बेदम मारहाण केलेली, ते व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहेत. ज्यांच्या मुलीला अपहरण झालंय, तिच्यावर काय अत्याचार झालाय, ती कुठं आहे, कुठं पळवली हे माहित नाही. आज 20-25 दिवस झाले आणि आपल्या या पोलीस स्टेशनचे PI साहेब, API साहेब त्या चांदसे गावाला गेले, त्या आरोपींना अटक करायला पाहिजे होती, त्यांना जरब बसवायला पाहिजे. ज्यांची मुलगी पळवली त्यांना इतकं बेदम मारहाण केलं की त्याच्या पोटातनं म्हणजे आतड्या तुटल्या, रक्ताच्या उलट्या झाल्या आणि ते सीन तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, व्हायरल झालेला व्हिडिओ आहे. आणि त्या लोकांनी परत तो व्हिडिओ त्याच्या मुलीच्या नातेवाईकांना टाकला आणि सांगितला की मुलीचा शोध घ्यायचा नाही, काय परिणाम होईल याचे तुम्ही दखल म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल, आता मुलीचा शोध घ्यायचा नाही, मुली यांच्या ताब्यात आहे, असा दम भरला. आणि मित्रांनो, पोलिसांचं काम होतं, ज्यांनी मारहाण केली, ज्यांच्या घराची मुलगी गेली, बोलू नका, त्यांनी पोलिसांनी त्या लोकांना अटक करायला पाहिजे आणि या मुलीच्या पालकांची फिर्याद घ्यायला पाहिजे. परंतु मित्रांनो, 10 दिवस फिर्याद घेतली नाही. जेव्हा ही घटना मला माहित पडली तेव्हा मी आलो इथं पोलीस स्टेशनला आणि मग तेव्हा DYSP साहेबांकडे गेलो आणि त्या ठिकाणी शिरपूरला तो गुन्हा दाखल झाला, तो पण तोडका मोडका गुन्हा दाखल झाला, अनेक कलमा त्याच्यातनं कट झाल्या. त्यांना पण पोस्को लागलं पाहिजे, ज्यांनी मारहाण केली 40-50 लोकांनी, आणि 307चा गुन्हा दाखल पाहिजे, आम्ही निवेदनामध्ये दिलेला आहे. एवढा अन्याय, मग पोलीस प्रशासन काय करते, कोणाच्या दबावाखाली वावरतंय? असं पोलीस प्रशासन हे सगळ्यांसाठी असतं. नंतर मिरवेलची घटना, एक आदिवासी समाजाची 14-15 वर्षाची मुलगी 1 वर्षापूर्वी तिचा एका गोंडपाटमध्ये मृतदेह आढळला. आज 1 वर्ष होऊन गेले, आरोपी मोकाट आहे, आरोपीला अटक नाही.
इकडे आकर्षाचं आदिवासी कोळी समाजाचं कुटुंब, तिकडे आदिवासी समाजाचं कुटुंब, मोलमजुरी करणारा आदिवासी परिवार, म्हणजे गरिबांना कोणी नाही का? एखादी छोटी मोठी विनयभंगाची घटना झाली की ती रान पेटवला जातो आणि या गरीब परिवारामध्ये कोणी उभं राहायचं नाही का? मग अशा वेळेस आम्ही विचार केला की आपण या महाराष्ट्र सरकारचा आणि जे पोलीस प्रशासन अशा पद्धतीने वागतंय त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही 4 दिवसापूर्वीच मोर्चा काढलेला होता, परंतु पोलीस प्रशासनाने विनंती केली आम्हाला 4 दिवस द्या. आता आमची मागणी आहे की त्या आकर्षाच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे, मुलगी तात्काळ ताब्यात यायला पाहिजे. मुलीवर काय अत्याचार, मुलगी जिवंत आहे कुठं आहे काय काहीच माहित नाही, काहीच तपास नाही. आणि त्यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल केला पाहिजे ज्यांनी पळवली त्यांच्यावर. आणि पोस्कोचा कायदा, ज्यांनी ज्यांनी या परिवाराला मारले त्यांच्यावर पण ते सगळे कलम लागली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि जी विरदेलची एक चिमुकलीचा जो खून झालेला आहे, आता तिचा मेडिकल रिपोर्ट काय हे मी पोलिसांनी परिवाराला सांगितलेलं नाही. परिवार जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा परिवार आम्हाला सांगतो. तर त्या संदर्भात तुमच्याकडनं नाही एक वर्षामध्ये आरोपी सापडते ना, ती सीआयडी कडे तात्काळ वर्ग करा ती केस आणि सीआयडी कडे तपास त्या विरदेलच्या घटनेचा सोपवा. त्याचप्रमाणे आमच्यावरती जिल्हा परिषदमध्ये शेतकऱ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी जेव्हा आवाज उठवला, निवेदन द्यायला गेलो, आमच्यावर खोटा 353चा गुन्हा दाखल केला. माझ्या पत्नीवर, माझ्यावर, रावसाहेब इशी आणि सोनू झालसे यांच्यावर. आणि भाऊसाहेब किती किती लोक तपासायला, 9-9 पोलीस आम्हाला सावरला शेतामध्ये शोधायला, 9 पोलीस पथक एका महिला जिल्हा परिषद सदस्यांना अटक करण्यासाठी. म्हणजे काय आदिवासींवर अन्याय करण्याचा विडा उचललाय का पोलीस प्रशासनाने? काय केलं होतं पोलीस प्रशासन? इथं दिसतंय आम्हाला डोळ्यासमोर भाऊसाहेब. सरकार नंतर विषय, आमच्यावर पोलीस अन्याय करताय, खोटी केस काय दाखल करून घेताय आणि आमची फिर्याद घेत नाही. आमची फिर्याद अजून बी मी फिरतोय, चकरा मारतोय, 6 महिने झाले त्या घटनेला. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मी रमेश पाटील यांच्या मार्फत भेटलो होतो, आमदार भाजपाचे, कोळी समाजाचे नेते, त्यांच्या मार्फत भेटलो. त्यांनी शिफारस केली त्या पत्रावर. मी डीवायएसपी साहेबांना, भागवत सोनवणे साहेबांना पण दाखवलं की तात्काळ गुन्हा दाखल करा, तात्काळ चौकशी करून गुन्हा दाखल करा, असं शिफारस मारलेली. या गोष्टीला झाला 2 महिना, तरी पण अजून गुन्हा दाखल नाही. गुन्हा दाखल नाही तर नाही, आम्हाला तुम्ही तुमच्याकडे गृहमंत्र्यांची प्रत आलेली त्याची सर्टिफाईड कॉपी द्या, ती सुद्धा देत नाही. त्याच्यानंतर आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल झाले ते मागे घेतले पाहिजे आणि आमचा खरा गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे. या मागण्यासाठी आज या ठिकाणी आपला आदिवासी टोकरे कोळी भिल समाज, सर्व आदिवासी समाजात मिळून हा मोर्चा होता आणि याला पाठिंबा या ठिकाणी आपले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय हेमंतराव साहेब आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आपले राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आदरणीय कामराज भाऊसाहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे संदीप दादा येऊन गेले, रामकृष्ण माजी आमदार रामकृष्ण तात्या येऊन गेले, यांनीही आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीने आपल्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आता मी एवढंच सांगतो की जर 8 दिवसाच्या आत या परिवाराला, विरदेलचा परिवार असेल किंवा अक्कडसेचा परिवार असेल, यांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही परत या पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन उभारणार, आमरण उपोषण करणार, प्रसंगी आत्मदहनाची वेळ आली तरी करू, परंतु या पीडित परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. कारण गरीबाच्या मागे कोणी नाही मित्रांनो. घटना बघता तुम्ही किती मोठे आंदोलन होतात का, त्या विरदेलच्या पोरीचं कोणी नाही का विचारायचं, कोणी वाले नाही का, कोणी साधं निवेदन द्यायला तयार नाही, कोणी आंदोलन करायला तयार नाही. म्हणजे गरीब परिवाराला आपण वारीस टाकतो. संविधानामध्ये श्रीमंत गरीब असा भेदभाव, जातीपातीचा धार्मिक भेदभाव नाहीये. मग फक्त विरदेलच्या त्या मुलीसाठी आणि अक्कडसेच्या मुलीसाठी वेगळा न्याय का? त्यासाठी हे आंदोलन आहे आणि त्यासाठी हा निषेध आज आम्ही कार्यफिती लावून सरकारचा पण आणि पोलीस प्रशासनाचा पण या ठिकाणी आम्ही निषेध करतो. अतिशय खेदाने सांगावं लागतं मित्रांनो, एवढा संघर्ष करून सुद्धा न्याय मिळत नाही. पण पोलीस प्रशासनाला विनंती आहे, शहाणाभाऊ सोनवणे आता शांत बसणार नाही. विरदेलच्या परिवारात CID चौकशी, त्या मुलीला पण न्याय मिळाला पाहिजे, काय झालंय काय नाही त्या परिवाराला. आणि अक्कडसेच्या ती मुलगी जी गायब झाली आहे ती तात्काळ शोधून ते परिवाराच्या स्वाधीन केलं पाहिजे आणि तिच्यावर काय अत्याचार झालाय त्या पद्धतीने गुन्हे दाखल करून आरोपींना अटक झाली पाहिजे, अन्यथा आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. एवढं यासाठी हा आजचा निषेध मोर्चा. आता याच्यानंतर आपले हेमंतराव साहेब आणि कामराज भाऊसाहेब बोलतील. टाळ्याने वाजायचे मित्रांनो, टाळ्याने वाजायचे.
आजच्या विरदेल आणि अक्कडसे येथील मुलींवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध शहाणाभाऊ सोनवणे त्यांची सगळी कैफियत मांडली आणि शहाणाभाऊ दररोज मांडत असतात. परंतु शहाणाभाऊ, एखाद्याने झोपेचं सोडून घेतलं असेल तर त्याला तुम्ही काय करणार आणि आम्ही बी काय करणार? न्याय मिळवून घ्यायचं तर आहेच तुम्हाला. तुम्ही एक जिद्दी व्यक्तिमत्व शहाणाभाऊ शिवसेनेच्या माध्यमातून.
आज आम्ही आदिवासी वाल्मिक लव्हे सेनेच्या वतीने, टोकरेपुरी भिल समाज आणि सर्व आदिवासी ग्रुपच्या वतीने या ठिकाणी ज्या अल्पवयीन मुली होत्या, एक विरदेल येथे एक वर्षापूर्वी ती मुलगी शेतामध्ये गोनपाटामध्ये तिचा मृतदेह आढळला. एक वर्ष झाला, अजून ती कुठल्याही आरोपीला अटक नाही. दुसरी घटना, आकर्षे येथे एका अल्पवयीन मुलीला 20 दिवसापूर्वी अपहरण केलं दोन मुलांनी शिंदखेड्यामधून आणि त्या मुलीच्या काकांनी पाहिलं आणि तशी फिर्याद शिरपूर पोलीस स्टेशनला पण दिली आणि त्याच्यावरती पोस्को अपहरणाचे कलम लावले पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्या परिवाराला तुमची मुलगी इथं आहे, त्यांच्या ना त्या अपहरण करणाऱ्या लोकांच्या नातेवाईकांनी तुमची मुलगी इथं आहे असं चान्स्याला बोलून तिचं प्रचंड 50-60 लोकांनी प्रचंड मारहाण केली. रक्तात म्हणतो ना आपण, पोटात रक्ताच्या गिठोळ्या तयार झाल्या, रक्ताच्या उलट्या झाल्या, एवढी मारहाण केली. त्यांच्यावर 307 पोस्को अपहरणाचे हे जेवढे कलम आहेत तेवढे सर्व कलम त्यांच्यावर लागले पाहिजे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि मुलीचा तपास तात्काळ लावून त्या परिवाराच्या ती मुलगी काय परिस्थितीमध्ये आहे, त्या परिवाराला त्याचं समाधान होईल, त्या पीडिताला न्याय मिळेल असं पोलिसांनी तात्काळ केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या सारख्यांवरती जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ मागे घेतले पाहिजे. आणि आमची जी फिर्याद दिली 6 महिन्यापासून आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पोलीस स्टेशन, गृहमंत्री, SP, त्यांच्यावरचे जे जे अधिकारी आहेत, प्रधान सचिव गृह खात्याचे, या सगळ्यांना भेटून निवेदनं दिली, पण आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही. या सगळ्या म्हणजे हा एक आदिवासी समाजावर अन्याय होतोय शिंदखेडा तालुक्यामध्ये असं आमच्या निदर्शनात आलं, म्हणून या निषेध मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. कारण आकर्षाचा परिवार मजुरी करणारा, विरदेचा परिवार मजुरी करणारा, त्यांची दखल घेणारा कोणीच नाही, म्हणून हा निषेध मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाला महाविकास आघाडीचे हेमंत रावसाहेब, शिवसेनेचे, नंतर कामराज भाऊसाहेब, शरद पवार चंद्रगट, शरद पवार साहेब गटाचे, त्याचप्रमाणे संदीप दादा आणि रामकृष्ण तात्या आणि अशा बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. 8 दिवसात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर परत मोठं आंदोलन शिंदखेडा पोलीस स्टेशनला उभं केलं जाईल. आकर्षे या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीला दोन विवाहित तरुणांनी शिंदखेडा येथून मोटरसायकलवर बळजबरीने बसून पसार केलंय. या घटनेला गेले 20 दिवस झालेले आहेत. पोलिसांना पाठपुरावा केला आणि पसार करून त्याच्यातला एक तरुण आकर्षाच्या त्या मुलीच्या पालकांना निरोप देतो की तुमची मुलगी चांसे या ठिकाणी आहे आणि तिथं तो घेऊन जातो आणि त्या पसार करणारा तो आरोपी आणि तो दुसरा मुलगा सोबत, या दोघांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना बेदम मारहाण, एवढी मारहाण केली की त्यांच्या तोंडातनं रक्त निघायला लागले, एवढं मारहाण केली. त्याच्यानंतर शिंदखेड्याचे पोलीस तिथं गेले, गायकवाड साहेब आणि सूर्यवंशी साहेब, यांनाच घेऊन आले, पण तिथे जे मारठोक करत होते किंवा ते मुलीला पळवणाऱ्यांना त्यांनी अटक केली नाही. आणि परत शिंदखेड्याला यांना दम भरला की तुम्ही आता कुठंच जायचं नाही, घरी जाऊन झोपून राहायचं, अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर 8 दिवसांनी ती घटना मला माहीत पडली, तेव्हा मी शिरपूर पोलीस स्टेशन गाठलं आणि तेव्हा तो गुन्हा दाखल केला. आजपर्यंत त्या आरोपींना पण अटक झालेली नाही आणि त्या मुलीला पसार करणारा आरोपी पण अजून अटकेत नाही. आणि त्याच्यानंतर विरदेल या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीचा गेल्या 1 वर्षापूर्वी गोनपाटमध्ये शेतामध्ये मृतदेह आढळला, त्या संदर्भातही आरोपीला अजून अटक नाही. अशा या दोन्ही घटना या गरीब आदिवासी कुटुंबातल्या असल्यामुळे कुठल्याही प्रशासन किंवा शासन किंवा पोलीस डिपार्टमेंट जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे, याचा पोलीस डिपार्टमेंटचा निषेध करण्यासाठी आजचा आमचा निषेध मोर्चा आहे. आमची मागणी अशी आहे की त्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि विरदेलच्या केसमध्ये जर तुमच्याकडनं आरोपी शोधला जात नसेल, सापडत नसेल, तर तुम्ही CIDकडे ती केस वर्ग केली पाहिजे. आणि आकर्षे या ठिकाणी त्या चान्सेला ज्या लोकांनी या मुलीच्या अल्पवयीन मुलीच्या पालकांना मारहाण केलेली त्यांच्यावर पण पोस्को 307 आणि अपहरणासारखे गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.